मैत्रिणींनो, चला पटकन जॉईंट व्हा. आपल्याला आज बाहीची कटिंग शिकायची आहे. चला, क्रांती आहे रे. लाईव्हवर शिकवणार आहे मी आज. कोणाला बाहीची कटिंग शिकायची असेल तर पटकन लाईव्हवर या. अशा पद्धतीने मी रोज शिकवणार आहे. येतील येतील, प्रयत्न परमेश्वर असं म्हणतात ना, तसं येतील. एक जण जॉईंट झालेला आहे. नमस्कार, मी क्रांती आहे रे. तुम्हाला लाईव्हवर आज मी बाहीची कटिंग शिकवणार आहे. अजून एक दोन एखादी जणीना ॲड झाली की मी तुम्हाला, तुम्ही कमेंट्स करून सांगा की मला तुम्हाला काय शिकायचं आहे. हाय, मी बाहीची कटिंग शिकवणार आज आहे. मी आज पहिल्यांदाच लाईव्हवर आलेली आहे.
मेसेज आला.
हो, हाय. तर तुम्हाला काय शिकायचं आहे तर ते मला सांगा. आपण शिवणकाम ह्या चॅनलवरती आहात. हो, बाही शिकवणार आहे. तुम्हाला जर बाही शिकायची असेल तर मी बाहीची स्टार्ट करते. आपण अजून एखादी जणी जॉईंट झाली तर आपण बाही शिकवणार आहेत. हॅलो ताई, व्हिडिओ मी बघत आहे. तुमचे व्हिडिओ मला खूप आवडतात. बरं, चालेल. मी तुम्हाला बाही, तुम्हाला जर बाही शिकायची असेल तर अगदी सोप्या पद्धतीने मी बाहीची कटिंग सांगणार आहे. ब्लाऊज, हो.
दोन ॲड झाले, दोन ॲड झाले.
हो, ब्लाऊज पण शिकवेल मी रोज. आता 1-1:30 वाजता लाईव्हवर येणार आहे आणि लाईव्हवर मी ब्लाऊज शिकवणार आहे. पण आज मी तुम्हाला बाहीपासून सुरुवात करणार आहे. चालेल का? हो म्हणा मला, म्हणजे मग मला शिकवायला बरं पडेल.
दोन जरी झाल्यात.
आणि तुम्ही कुठून बोलतात?
चालेल, सुरू. तर आपल्याला आता 5 जणी जॉईंट झालेले आहेत, तर मग करू का मी बाहीची कटिंग करायला सुरुवात? मी ब्लॅकबोर्डवर कटिंग करणार आहे. तुम्ही पेपर घ्या, तुम्हाला वर्तमान पेपर घ्या, टेप घ्या आणि पेन घ्या. पेपर कटिंग मी जाहिरात बघितली, मला खूप आवडली. चालेल, हो, पेपर कटिंग मी देते. तुम्हाला जर पेपर कटिंग पण आवडल्या तर पेपर कटिंग पण मी ऑनलाईन माझे पूर्ण महाराष्ट्रात पेपर कटिंग जातात. हो चालेल, मी स्टार्ट करू का मग? मला एकाने कमेंट केली की मी बाहीची कटिंग स्टार्ट करेल. ब्लाऊज खाली ठेवलेला आहे आपण आणि त्या मापाची मी पहिल्यांदा जी आहे तर 28, 30, 32 या मापाची कटिंग शिकवणार आहे. मला जर हो म्हटल्या तुम्ही तर मी नक्की शिकू लगेच बाहीची. आजचा व्हिडिओ बाहीची कटिंगचा राहणार आहे आपल्याला आणि तो ब्लॅकबोर्डवर राहणार आहे आणि तुम्ही पेपर घ्या. चालेल, हो, 28, 30 या मापासाठीची बाही तर मी स्टार्ट करते आहे आणि मी तुमचे मॅसेज वाचू शकणार नाहीये. मी खाली कटिंग करणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यामुळे मी आता मॅसेज वाचणार नाही. 28, 30, 32 या मापाची कटिंग सांगते आहे तुम्हाला. चालेल, सगळ्या माझ्या विद्यार्थिनींना माझ्याकडनं नमस्कार. मी पहिल्यांदाच लाईव्ह घेतलेली आहे आणि आता आपण ब्लाऊजची कटिंगची बाहीची कटिंग करणार आहोत. तर आता सगळ्यात आधी आपण बाही घेऊ. लहान मापाची बाही शिकवणार आहोत. हो हो चालेल, मी आता तुमचे मॅसेज तर वाचणार नाही, मी नंतर वाचेल, पण मी आता तुम्हाला बाही शिकवत आहे. तर बाही आपल्याला आता छोटी मोठी कोणत्या मापाची लागते ते मी तुम्हाला सांगणार. चला तर मग आपण ही मी ब्लाऊज असंच ठेवलेलं आहे हे मापाचं, तर हे मोठ्या मापाचं ब्लाऊज आहे, हे 40 छातीच्या मापाचं ब्लाऊज आहे. साधारण आपण ही बाही जी आहे, हे बघा हा ब्लॅकबोर्ड आहे, त्याच्यावर आता तुम्ही वर्तमान पेपर घ्या, मी ह्या ब्लॅकबोर्डवर तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा या ठिकाणी आता आपण साधारण तुम्हाला ज्या बाहीची लांबी घ्यायची तेवढी घेऊ शकतात. मी साधारण इथे 5 इंच घेणार आहे.
दोनच म्हटले.
हो, 2 जणी असतील तरी त्यांना शिकवणार आहे मी. हे बघा या ठिकाणी आता आपण इथे 5 इंच घेतलेली आहे. एक पेन दे मला. आपण या ठिकाणी बघा ह्या ठिकाणी आपण इथे आता ही बाही लांबी घेतली आहे. या ठिकाणी 1 आकडा द्या, या ठिकाणी 2, आणि वाटलं तुम्हाला दुमडपट्टीसाठी तर ही इथे दुमडपट्टीसाठी ह्या ठिकाणी 3 आकडा द्या. आता ही झाली आहे आपली बाहीची लांबी. जर तुम्हाला 4 इंच घ्यायची असेल तर साधारण आपल्याला जर 3-3.5 इंचाची जर बाही घ्यायची असेल तर साधारण 4 इंच अंतर तरी आपल्याला ठेवावं लागतं. त्याच्यानंतर आता जर तुम्ही ही सगळ्यांनी जर ही बाहीची लांबी घेतली असेल तर मी ही 5 इंच घेतलेली आहे आणि त्याच्यात 1 इंच घेतलेले आहे. आपण अर्धा तासच लाईव्हवर आहे, अर्धा तासात आपल्याला ही बाहीची कटिंग शिकायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने ही बाही लांबी आपण 5 इंच घेतली आहे. त्याच्यानंतर याच रेषेवर आपल्याला ह्या ठिकाणी 3 इंच अंतर घ्यायचं आहे. बघा ह्या ठिकाणापासून आपण इथे 3 इंच अंतर घेतलेलं आहे. ह्या ठिकाणापासून इथून आपल्याला इथे 3 इंच अंतर घेतलेलं आहे. हे घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला दंडघेर मोजायचा आहे. तर आपण ही बाही तर या बघा ही बाही अशा पद्धतीने आपण ही मोजलीच होती. तर तुम्हाला जेवढी बाही घ्यायची, इथे मी 5 इंच घेतली. तर आपल्याला इथे आता हा बघा हा दंडघेर असतो, हा दंडघेर आहे. हा बघा हा दंडघेर आहे. हा दंडघेराचा निम्मा करायचा. आता इथे त्यांचं इथे किती आला आहे 6, तर हा दंडघेर आलेला आहे 12, 12चा 6, 6 आलेला आहे आपल्याला इथे 6 आला आहे. तर त्याच्यात आपल्याला अर्धा 1 इंच आपण मार्जिन. तर आता तुमचा जर 5 आलेला असेल त्याच्यात आपल्याला अर्धा इंच मार्जिन घ्यायची आहे. मी आता तुमचा समजून घेते. 28 30 छातीच्या मापाचा दंडघेर जो असतो तो 10 इंच असतो. 10चा आपल्याला निम्मा 5च घ्यायचा आहे. या ठिकाणी बघा आपण इथे 2 घेतलं. ही दुमट पट्टी म्हणजे ही वाळायला पट्टी घेतलेली आहे, मार्जिनला घेतलेली आहे. ह्या ठिकाणी आपण इथे 5 इंचावर खून केलेली आहे. हे बघा या ठिकाणी 5, ह्या ठिकाणी पण 5, ह्या दोघं भागांवर. आणि मार्जिनसाठी आपण इथे अजून 1.5 इंच मिळवणार आहोत. या ठिकाणी मार्जिन मी मुद्दाम तुम्ही शिकणारे आहात त्याच्यामुळे ही मार्जिन तुम्हाला इथे घेतलेली आहे. इथे आपण ही मार्जिन जी आहे ही आपल्याला ही आपण इथे 1.5 इंच अंतर मार्जिन घेतलेली आहे. ही मार्जिन आपण 1.5 इंच घेतलेली आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर ह्या मापाचा इथे दंडघेर 5 आला होता तर ह्या ठिकाणी परत आपण इथे 5 घ्यायचा आहे. हे बघा इथे 5 आला, परत ह्या ठिकाणा ह्या पॉइंट पासून इथे 5 घ्यायचा आहे आणि त्याच्यात आपल्याला 2 ते 2.5 इंच मिळवायचं आहे. या ठिकाणी आपण 2 ते 2.5 इंच मिळवणार आहोत. हे बघा ह्या ठिकाणी आपल्याला 2.5 इंच, ह्या ठिकाणी आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे. ह्या बघा ह्या ठिकाणी 2.5 आणि इथे दंडघेर 5 आणि त्याच्यात 1.5 इंच अशा पद्धतीने ह्या ठिकाणापासून आपल्याला एक पॉइंट घ्यायचा आहे. तुमच्या लक्षात येत असेल तर मला जरूर सांगा, पण मला कमेंट्स बघता येत नाही आहे.
हे बघा, मी सोप्या पद्धतीने तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. ह्या ठिकाणी आपण हा दंडघेर 5 घेतला आहे. ह्या ठिकाणी आपण इथे 2 इंच वाढवलंय, 1.5 इंच वाढवलंय, सॉरी. तर ह्या ठिकाणी आपण इथे 5 आणि त्याच्यात 2.5 इंच घेतलेलं आहे. म्हणजे हे झालं आपलं माप. हे एवढं तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि त्याच्यानंतर हे जे माप आहे, हे बघा, हे जे माप आहे आपल्याला इथलं जे आकार द्यायचा आहे, ह्या बघा ह्या ठिकाणचा जो पॉइंट आहे ह्या ठिकाणापासून आपण इथे घेणार आहोत. ह्या ठिकाणापासून हा मध्य आलेला आहे, ह्या ठिकाणी हा मध्य घेतलेला आहे. हे जेवढं अंतर आहे, हे जेवढं अंतर आहे 3.5 तेवढंच अंतर आपल्याला वरती घ्यायचं आहे. आणि हा पॉइंट हे हा चौकोन आखून घ्यायचा आहे. तुमच्या लक्षात आलाच असेल. एवढी आकृती जर तुम्ही काढलीच असेल, अगदी सोप्या पद्धतीने मी सांगितलेली आहे. हो, 10 इंच बाही लांबी तुम्ही 10 इंच घेतली तरी चालेल. या ठिकाणी तुम्ही बाही लांबी ही 10 इंच घेऊ शकतात. इथे तुम्ही जर ही बाही लांबी ही 10 इंच घेतली तरी चालेल. हे बघा, या ठिकाणी इथे 10 इंच आलेली आहे, त्याच्यात मार्जिन घेतलेली आहे. हे जे माप आहे हे 28, 30, 32 छातीच्या मापासाठी आलेलं आहे. बघा, मी थोडं तुम्हाला जर अंधार येत असेल तर मग हे बघा अशा पद्धतीने दिसतच असेल, आकृती तुम्हाला दिसते आहे, दिसत असेल. ही बाही लांबी तुम्ही 10 घेतलेली आहे, तर तुमचा दंडघेर परत इथे बाही जर लांबी 10 घ्यायची असेल तर हा दंडघेर जो आहे तो परत आपण इथे 5 घेणार आहोत. या ठिकाणी बघा, मी तुम्हाला छोटी बाही पण सांगते, मोठी पण सांगते. आणि ह्या ठिकाणी परत 1.5 इंच वाढवायचा आहे. या ठिकाणी 1.5 इंच म्हणजे हे जे अंतर आहे हे बघा, हे ह्या पद्धतीने येणार आहे. ह्या ठिकाणी जोडायचं. हे बघा, तुमच्या लक्षात आलीच असेल, ही छोटी बाही ही मोठी बाही झालेली आहे. त्याच्यानंतर बाहीला आकार देण्याची अगदी सोपी पद्धत, तर आपण जे आहे हे बघा, ह्या ठिकाणापासून आपण इथे 1 इंच, तर ह्या टोकापासून 1 इंच, ह्या टोकापासून परत 1 इंच झालेला आहे. हे बघा, ह्या ठिकाणापासून 1 इंच, ह्या ठिकाणापासून 1 इंच आणि ह्या दोघांचा मध्य काढायचा आहे आपला. हा आला आहे 3, 3चा मध्य आला आहे 1.5, 1.5 इंच आलेला आहे हा पण ह्या ठिकाणी. म्हणजे हा मध्य कसा काढायचा ते सांगते. हा टेप आहे, हा टेपाचा असं वाकडं करा आणि या ठिकाणी मध्य आलेला आहे.
आतू, आजीचा पण फोन जॉईन करू?
तर असं या पद्धतीने आपलं हे झालेलं आहे आकृती. ह्या ठिकाणी परत आपण 1 इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा पॉइंट, हा बघा, हा पॉइंट असा डॉट डॉटने मी जोडत आहे. हा बघा अशा पद्धतीने.
हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे जॉईंट करत आहोत. तुम्हाला जर बाही समजली नसेल तर मला कमेंट्समध्ये सांगून ठेवा. मी नंतर माझा व्हिडिओ, आपला व्हिडिओ झाल्यानंतर जरूर त्या कमेंट्स वाचेल आणि तुम्हाला कितपत कळालं, माझी ही बाहीची कटिंग कितपत कळाली ते पण मला कमेंट्समध्ये सांगून ठेवा. हे बघा, या ठिकाणी आपण दंडघेर घेतला आहे 5 इंच, त्याच्यात आपण हे 1.5 इंच मिळवलेलं आहे. हे जेवढं घेतलं आहे तेवढंच इथे पण घेतलं आहे आणि इथून पुढे 2.5 इंच घेतलेलं आहे आपण. ह्या ठिकाणापासून ह्या ठिकाणापर्यंत आपण हे स्ट्रेट लाईन एवढं सारखंच घेतलेलं आहे आणि ह्या ठिकाणी आपण 1.5 इंच घेतलं आहे. अशा पद्धतीने ही बाहीची कटिंग तुम्हाला मी सांगितलेली आहे. आपण ही 28, 30 आणि 32 या मापाची ही बाहीची कटिंग तुम्हाला मी आज सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी आज पहिल्यांदाच लाईव्ह घेतलेला आहे. तुम्हाला मला कमेंट्स करून सांगा की काय शिकायचं, तशा पद्धतीने मी शिकवण्याचा जरूर प्रयत्न करत जाणार आहे. परंतु मी ज्या ठिकाणी राहते त्या ठिकाणी थोडं मला म्हणजे जे आपलं नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम येत जाणार आहे, पण मी तसा मेसेज टाकणार आहे,
नेटवर्क पोस्ट टाकेल.
पोस्ट टाकेल मी. तुम्हाला जर माझं ह्या पद्धतीचं शिकवणं जर आवडत असेल तर मी रोज लाईव्हवर येणार आहे. आणि मी असे 30 वर्षापासून क्लासेस घेत होती आणि मी ह्या 1.5 वर्षापासून हे क्लास सोडलेले आहेत, पण मी घरगुती असे पेपर कटिंग टाकते आहे. तुम्हाला बघा 10 इंचाची बाही घेतली, लहान मापाची बाही पण मी हो, लहान मापाची जी बाही आहे तर मी हे तुम्हाला छोटं माप घेतलेलं आहे. एक मिनिट, पुसायला डस्टर तर आपण तुम्हाला जर छोटी बाही घ्यायची असेल, हे बघा या ठिकाणी जर आता बघा एका कमेंट केलेली आहे की छोटी बाही पाहिजे आहे ना तुम्हाला, तर ह्या ठिकाणी आता ही तुम्हाला इथे किती बाही किती लांबीची घ्यायची याच्यावर राहील. ह्या ठिकाणी तुम्ही 4 इंचाची घेऊ शकता. ही बघा ह्या ठिकाणी इथे आपण 4 इंचाची घेतलेली आहे आणि अशाच त्याच पद्धतीने फक्त इथे असं आहे बघा, आली सोपी. आपण हे बाकीचं बघा, मी ज्यांना ही लांब बाही केली शिकले असाल तर ही पुसते आहे मी. हे बघा अशा पद्धतीने, हे बघा ही तुम्ही छोटी बाही सुद्धा करू शकतात ह्याच्यात. बघा इतकी सोपं आहे. मी आज नुसती ट्रायल घेतलेली आहे हे बाहीच्या कटिंगची. मी उद्यापासून खरंच तुम्ही जर जॉईन झाले असाल तर मी रोज असं वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला कोणतं ब्लाऊज शिकायचं रोज एक पद्धतीचे ब्लाऊज शिकवणार आहे आणि मी व्हिडिओ पण टाकणार आहे.
अजून कोणी जॉईंट झालेलं आहे का? 2-3 जणी तर जॉईंट झालेल्या होत्या. तर एका जणीची एक तर आहेच, तिच्या तर येताच आहे. मी आज 30-32 छातीच्या मापाची कटिंग तर शिकवलेली आहे. तुम्हाला आवडली का नाही मला काहीतरी मेसेज करून सांगा. मी कटिंग केलेली कशी वाटली तुम्हाला, म्हणजे मला पण थोडा आनंद वाटेल. कमेंट्स करा. ज्याही मैत्रिणी असतील, हो खूप आवडली, सोप्या पद्धतीची सांगितली. हो, मी अजून आता उद्यापासून परत मी तुम्हाला परत रिपीट पण करेल. तुम्ही जर म्हटले तुमच्या लक्षात आली नाही, तुम्हाला कोणत्या पद्धतीची बाही पाहिजे ती रिपीट सुद्धा करेल. मी आता रोज लाईव्हवर 1:30 वाजता येत जाणार आहे, 1:30 ते 2 तसा मी आता मेसेज टाकत जाणार आहे. तर आपण आता हा आज अर्धा तासाचा लाईव्ह घेतलेला होता. तर जसं जसं हे वाढत जाईल तसं तसं चालेल. धन्यवाद. एक परत एक जॉईन झाली का? लहान मापाचीच टाकली होती, 32ची टाकली होती, 10 इंच लांबीची पण टाकली होती. आवडली असेल तर जरूर मला सांगा व्यवस्थित. चालेल. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही नवीन असाल तर मला मेसेज टाकून ठेवा. तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. हो आहे ना अजून? चालेल. खूप सोपी पद्धत सांगितली. हो, मी असं रोज सोप्याच पद्धतीने सांगणार आहे. झाले, संपले. 1:30 वाजला, अर्धा तासाची लाईव्ह होती. ओके, सेव्ह करून ठेव तो व्हिडिओ.